महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि आदिजी ठाकरे यांना वंदन. आणि आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने जमलेले सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक या ठिकाणचे धुरीवाडा परिसरातील नागरिक यांचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या या प्रचार फेरीच्या निमित्ताने ज्यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभली ते म्हणजे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नितीनजी वाळके साहेब, त्याशिवाय शहर प्रमुख बाबी जोगी, आमचे तळाशिलकर साहेब, यादव सर, शंकरदास आणि आमचे शिवसैनिक मांजरेकर सर यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. त्याशिवाय सर्वच आपले या एरियातील सगळे ज्येष्ठ मान्यवर आहेत या ठिकाणी, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. वासू गावकर साहेब आहेत या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिक. सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगतो की तुमची आधी सर्वांची मी या ठिकाणी कौतुक करतो. त्याचं कारण म्हणजे तुम्ही सर्वजण आमचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याशी आधी एकनिष्ठ राहिलात, त्याबद्दल आधी तुमचे सर्वांचे मनापासून कौतुक करतो. आणि मेन म्हणजे आधी सत्याच्या बाजूने राहिलात. त्याशिवाय विशेषतः ज्यांचे कौतुक मी करेन ते म्हणजे आमचे कार्यसम्राट, कार्यतत्पर, एकनिष्ठ, कर्तव्यदक्ष आणि जॉईंट किलर म्हणून ज्यांची आज महाराष्ट्रात ओळख आहे ते म्हणजे आमचे वैभवजी नाईक साहेब यांचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचं कारण म्हणजे त्यांना सुद्धा 50 खोक्याची ऑफर आली होती, पण त्या ऑफरीला त्याने अजिबात किंमत दिली नाही, दाद दिली नाही. त्याबरोबर त्यांना त्रास देण्याचं काम सुद्धा ह्या लोकांनी चालू केलं, या चांडाळ चौकडीने त्रास देण्याचं सुद्धा काम चालू केलं. त्यांच्या बंगल्याची सुद्धा मोजमापी घेण्यात आली. त्याशिवाय त्यांच्यावर इन्कम टॅक्सच्या रेडी सुद्धा मारण्यात आल्या. मग एवढं करूनही ते तुमच्या आणि आमच्याशी, आपण दिलेल्या मताशी ते एकनिष्ठ राहिले, हे प्रत्येकाने आधी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपण सुद्धा त्यांच्याशी एकनिष्ठ राहणं ही फार काळाची गरज आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. त्याशिवाय कोविड काळात आता वाळके साहेबांनी सगळं विश्लेषण करून तुम्हाला सांगितलंच, तर त्यावेळेस अक्षरशः विरोधक आपापल्या बंगल्यांनी सेफ बसले होते. हे कुठे दिसले काय तुम्हाला विरोधक? ते सरळ सांगा, दिसले तर दिसले म्हणून सांगा, खोटं इकडे काय नाही. पण वैभव नाईक मात्र तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात या ठिकाणी हिरिरीने भाग घेत होते, 24 तास इकडे आमच्या सेवेत होते. तर अशा व्यक्तीबरोबर राहणं योग्य का जे आपल्या बंगल्यात सेफ होते त्यांच्याबरोबर राहणं योग्य, हे प्रत्येकाने ठरवणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय तौक्ते वादळासारखी इकडे महाभयंकर परिस्थिती उद्भवली. तुम्ही सगळेजण माझ्यासोबत होता त्यावेळेस. वैभवजी नाईक स्वतः या ठिकाणी टू व्हीलरने फिरत होते, टू व्हीलरने फिरून ते प्रत्येकाचे सुखदुःख जाणत होते, प्रत्येकाच्या चौकशी करत होते बाबा. आणि ती परिस्थिती एवढी डेंजर होती, की असं वाटलं का पहिल्यांदा जे वादळ झाल्यानंतर ते जवळपास महिनाभर लाईट येणार नाही अशी ही वस्तुस्थिती होती, बरोबर ना? प्रत्येकाला वाटलं आता महिनाभर आपल्याला काळोखातच राहायचं आहे. पण वैभव नाईकांच्या ह्या नियोजनांमुळे आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्र्यांचे विशेषतः आभार मानायला पाहिजेत, म्हणजे आमचे उद्धवजी साहेबांचे आभार मानायला पाहिजेत, कारण त्यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे महाराष्ट्रातले सगळे एमएसईबीचे जे कर्मचारी आहेत ते जवळपास 2 ते 2.5 हजार लोक इकडे या ठिकाणी टीमी त्याने इकडे पाठवल्या आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने लाईट ह्या ठिकाणची, ह्या परिसरातली साहेब सांगतो, दुसऱ्या दिवशीपासून लाईट चालू झाली. दुसऱ्या दिवशीपासून लाईट चालू झाली, म्हणजे याच्यात खोटं काही नाही. त्यामुळे अशा व्यक्तीबरोबर आपल्याला राहणं फार गरजेचं आहे, जो आपल्या सुखदुःखात. आणि त्यावेळेस जर दुसरा आमदार असला असता 100% मी तुम्हाला सांगतो, माझ्या मते महिनाभर आम्ही काळोखात राहणार होतो. ही वस्तुस्थिती आहे. त्याशिवाय तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेस सुद्धा तौक्ते वादळात स्वतः बिचारे आजारी असून सुद्धा पायपीट करून उद्धव ठाकरे ह्या एरियातून, आमच्या एरियातूनच फिरून गेले आणि कोट्यवधी रुपयाची त्यावेळेस भूमिगत वीज वाहिनीसाठी त्यांनी मंजुरी दिली. त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी या एरियाच्या वतीने किंवा मालवण शहराच्या वतीने, मालवण तालुक्याच्या वतीने त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि असं असताना सुद्धा या गद्दारांनी त्यांचं पाय खेचण्याचे काम केलं आणि त्यांना या खुर्चीतून, सीएमच्या खुर्चीतून उतरवण्याचं काम या गद्दार लोकांनी केलं. तर ह्यांना ही जनता माफ करणार नाही एवढं मी या ठिकाणी सांगतो. त्याशिवाय महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवरायांपासून, म्हणजे इतिहास सांगतो, छत्रपती शिवरायांपासून आतापर्यंत कधीच महाराष्ट्र दिल्ली समोर झुकलेला काही कधी आम्ही बघितला नाही. म्हणजे आतापर्यंत म्हणजे उद्धवजी साहेबांपर्यंत कधी झुकलेलं बघितलं नाही. पण या गद्दारांनी मात्र झुकवण्याचं काम केलं. या गद्दारांना ह्या ठिकाणी गाडल्याशिवाय आम्ही गप्प राहणार नाही एवढी मी या ठिकाणी शपथ घेतो. आणि ह्या मालवण शहरातून आणि ह्या प्रभागातून आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी आम्ही लीड देऊ आणि प्रत्येकाने मात्र गाफील राहताने हे प्रत्येकाने लक्षात ठेवा, कारण निशाणी आहे आपली मशाल. 2 नंबरचं चिन्ह, 2 नंबरचं बटन दाबून वैभव नाईकांना आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यायला पाहिजे आणि पालकमंत्री करायला पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. कारण महाविकास आघाडीचीच सत्ता या ठिकाणी येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रत्येकाने गाफील राहू नका. विविध आमिष येतील, धुडकारून लावा, पण या गद्दारांना इकडे गाडल्याशिवाय आपण गप्प राहायचं नाही हे लक्षात ठेवा. आणि 23 तारखेला विजयी झेंडा आपणच फडकवणार या ठिकाणी मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.